Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे वरईच्या तांदळापासून उपवासाचा डोसा आणि चटणी. तर यासाठी घेतलेले आहे हे वरईचे तांदूळ. तर हे दोन वाट्या घेतलेले आहे. वरईचे तांदूळ छान निवडून घ्यायचे, नाहीतर यामध्ये बारीक असे पांढऱ्या रंगाचे खडे असतात. आणि निवडून झाली की दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता हे तांदूळ धुवून घेतले की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं. यामध्ये पाणी घातलं की हे तांदूळ आता साईडला ठेवायचे. आणि यासाठी दोन छोटे चमचे साबुदाणा बारीक असा वाटून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. याची चांगली अशी बारीक पावडर पीठ तयार करून घ्यायचं. तर हे बघा, छान असं हे पीठ तयार करून झालेलं आहे. आणि आपण जे वरईचे तांदूळ धुवून साईडला ठेवले होते त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये हा वाटून बारीक करून घेतलेली साबुदाण्याची पावडर घालायची आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायची. गुठळ्या राहू द्यायच्या नाही साबुदाण्याच्या. तर असं चांगलं मिक्स करून झालं की वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, म्हणजे हे तांदूळ छान भिजून होतील. तर वीस मिनिटं झालेली आहे आणि हे वरईचे तांदूळ आणि साबुदाणा भिजत घातलेला आहे, तो छान भिजून झालेला आहे वीस मिनिटांमध्ये. तर आता हा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. यातलं पाणीही यामध्ये घालायचं, जशी जशी गरज पडेल तसं यातलं पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायच्या. हिरवी मिरची घालणं ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरी चालतील. मीठ घालायचं चवीनुसार किंवा सेंधव मीठ, उपवासाला आपण जे मीठ खात असाल ते मीठ यामध्ये टाका. आणि आता याची पेस्ट तयार करून घ्यायची, काढून घ्यायचं. यासाठी अर्धा ग्लास पाणी घातलं होतं, तेवढंच पाणी यामध्ये परफेक्ट झालेलं आहे. आता हे बॅटर दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. तिथपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. तर यासाठी मी चटणीसाठी घेते आहे शेंगदाण्याचं कूट. तुम्हाला किती चटणी बनवायची आहे त्यानुसार यामध्ये शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचं कूट घाला. शेंगदाणे मात्र भाजून घ्या. त्यानंतर यामध्ये मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे, ती तुकडे करून घालायची. चवीनुसार मीठ. तुम्हाला जर उपवासाला जिरं वगैरे चालत असेल तर तेही तुम्ही यामध्ये घालू शकता वाटताना, चटणी वाटताना. यामध्ये दोन चमचे दही घालते. चटणीच्या क्वांटिटीनुसार यामध्ये दही घालायचं. बारीक अशी ही चटणी तयार करून घ्यायची. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणीही ॲड करता येईल. डोश्याची चटणी म्हटलं तर जरा पातळ हवी. तर ही बघा चटणी वाटून झालेली आहे.
आता याला तुम्ही तडकाही देऊ शकता. तर याला तडका देऊया आपण. तर तडका पॅनमध्ये थोडंसं, अगदी थोडं तेल गरम करून घ्यायचं. तेल जास्त वापरायचं नाही आहे आपल्याला. अगदी थोडं जिरं. जर तुम्हाला जिरं आणि कढीपत्ता चालत नसेल तर फक्त तेल गरम करून याचा तडका तुम्ही देऊ शकता. तर हे बघा, काही मिनिटानंतर हा हे उपवासाच्या डोशाचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. बघा, याला छान थिकनेस आली आहे. आपण वाटलं तेव्हा जरा पातळ वाटत होतं, पण आता अगदी डोशाच्या पिठासारखं परफेक्ट तयार झालेलं आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता यासाठी तवा तयार करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की यावर असं तेल पसरवून टाकायचं. यावर पाणी याप्रमाणे शिंपडायचं. पसरवून झालेला आहे. अगदी सुंदर डोसा तयार होतो हा. यावर वरतून तेल घालायचं. छान जाळीही पडते याला. अगदी कमी वेळामध्ये सकाळी जरी तुम्ही ठरवलं आयत्या वेळी की मला डोसा बनवायचा आहे उपवासाचा, आज काय बनवू, आज एकादशी आहे आणि सर्वांना खाता येईल असं हलकं फुलकं पण आरोग्यासाठी चांगलं असणारं, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. अगदी सोपी. हे बघा, अगदी सहज हा डोसा निघतो. हा बघा, उपवासाचा छान असा हा डोसा बनून तयार झालेला आहे.